नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोपरगाव तालुक्यातील बोलकी ना, बोलकी येथे आलेलो आहे.
बोल की.
ते शेतकरी बांधव त्यांनी आपल्याला फोन केलेला होता. तर त्यांच्या विहिरीमध्ये दोन त्यांनी आपल्याला त्यांच्या मुलांनी आपल्याला जे व्हिडिओ पाठवले ते, तर दोन नाग जातीतले साप विहिरीत पडलेले आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाग जातीतला म्हणा, बाकीच्या अवधात दुसऱ्या सापांचे पण मिलन प्रेड आहे. मिलन प्रेडमध्ये काय करतात, साप त्या नादामध्ये विहिरीमध्ये म्हणा किंवा शेततळ्यामध्ये पडत असतात. आता आपण त्या विहिरीमध्ये पडलेल्या दोन्ही नागांना बाहेर काढू आपण जोडप्याला. म्हणजे बघू शकतात पाण्यामध्ये त्या, आणि एक कुठेतरी कोपऱ्यामध्ये बसलेला आहे वाटतं, त्या गबाळामध्येच कुठेतरी असेल.
कुठे आहे तो, कुठे असेल तो.
तर दोन्ही पण आपल्याला नाग जातीतले
ये पागल.
दोन्ही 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 खाली गेले.
ते खाली गेलं,
त्या खाली का बरं चाललं आता? खाली जात नाही ते.
ते पण खाली गेलं.
दोन्ही सेम टू सेम तशीच आहे.
उकराव ते खाली खाली का उक खाली तो त्या कपरीवर तिथं बसेल ते नाही का, त्या गबाळामध्ये.
अजून ते बोरटी वर वाढून घ्या नाही तर.
बोरटीवर नाही येते ते.
नाही येते हो, काल परवापासून आम्ही टाकून ठेवू.
हा, कालपासून पाहू राहिलो आम्ही, नाही येत ती.
नाही असं त्या हे उजाडातली सावली असते ना, ती कॅचअप करतात.
एक ते
दुसरा भेटला पाहिजे काय काय.
आता काय माहिती आता ते. पण काही वलबिल काही नाही खाली, काही पाण्यात तर काही राहू शकत नाही.
काल ना ते
आहे ना, वर आहे ना, त्याच्यात घुसली,
कालपासून ती गायब आहे बरं.
काय संध्याकाळ पण दिसेल नाही मला ते.
त्याच्यात घुसलं.
पाणीचा मोटरी दोन्ही चालू केल्या तर पाणी किती वेळात खाली जातं?
नाही नाही, पाणी खाली जा संध्याकाळ सुद्धा 5 फुटं पाणी खाली. पाणी लय हा.
काहीच नाही झालं ना. तर मित्रांनो बघू शकता तिथं विषारी वर्गातला नाग जातीतला साप आहे. एक गेलेला आहे वाटतं कुठेतरी बिळामध्ये. तर एकाला आपण बाहेर काढू. साधारणतः 3 दिवसापूर्वी तुम्ही बघितला होता ना?
3 दिवस.
3 दिवसापूर्वी यांनी बघितलेला होता तो साप.
दोन होती सारखी सारखी.
दोन आहे हा, एक सारखे. हा आता नाग जातीतला आणि धामण जाती सापांचं मिलन एका ठिकाणी दोन दोन पेक्षा जास्त पण आढळतात.
वर कडी ना एक नंबर जा, 2 नंबर कडे पाठवला.
इकडं पण दिसलं.
खडपाय पण हात राहतो बघ, कडीच्या वरतीवर लय दिसायची वर त्या खड्या.
काही नाही. इकडे कुठं नाही.
मी तिकडून काढतो.
अटकला फास्ट वाडा, फास्ट वाडा वाडा वाडा.
तर मित्रांनो एक आपण नागाला काढलेला आहे, त्याला बरणीमध्ये पॅक करू एकाला. तर सुखरूपरित्याने त्याला आपण आपल्या आयडियाने काढलेला आहे. बरणी आता एक ती बिग साईज कोबरा आहे, विषारी वर्गातला नाग जातीला साप आहे. व्हिडिओ नंतर तुम्हाला माहिती देऊ. चला मी त्याला पॅक करू दुसऱ्याला.
भव्याचं मागव, दगड मागवले.
तो बोलतो.
त्यांनाच मारू.
गारठला का? आता इथं कमी नसेल.
घे तात्या, घे. एका नागाला आपण सुखरूप रीतीने बाहेर काढलेलं आहे, तर दुसऱ्याची मेहनत. एकाला पकडलेलं आहे बरणीमध्ये, आता दुसऱ्याला काढायला सुरुवात करू. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तुझी बरोबर.
2 मिनिटं राहिले.
जाम झाली तर
मोकळा असं मोकळा उभा राही ना, मोकळा
पायथ्यावर येऊन बसा ना, दोन्हीकडे पाय लावा लांब.
ते वरती या खंगणीमध्ये त्याला फक्त
नाही हा, कसं काय नाही, बोल रे तू. दोन्ही बस होता. तिथं होईल ना, पाय घेऊन. वर यावं लागेल परत.
2 मिनिटं फक्त.
हा, तिकडे नेऊन फोडून द्या.
फॉरेस्ट एरियामध्ये
फॉरेस्ट मध्ये का?
थोडा कमी पडला ना.
हळूच हळू. दोरी सारखं.
नाही ते थांब, दोरी त्यांना फसला नाही तो.
त्याला माग घेत असत हळूहळू.
हा तसं माग घेतोय, म्हणजे दोरीला त्याला डवचाळा ना तो पुढं पडेल मग, बरोबर आहे की नाही?
हम्म.
दोन्ही एक सारखे का भाऊ?
हम्म.
हे सारखं वर आहे.
पहिला ह्योच आला होता आपल्या आता.
मी बाहेर होती ग, ती मध्ये हा ती मध्ये याला माहित कल्पना नाही.
म्हणजे मला सांग बरं का, हाईट कमी
वर घ्या, परत टाका याला. बस बस. घ्या वाढा तिकडं आता त्याला. हा बस बस, वरूच ना परत एकदा करा तसं सेम. वर दोरी काढून तर डायरेक्ट ते टाकून द्या. नाही येणार.
निसटन तो.
दोरी घ्या ना काढून डायरेक्ट.
अरे वार यायला लागला त्याच्यामुळे.
हा.
हा, अरे वार आहे, वार.
अहो. हा, बस घ्या.
घ्या मागे, घ्या का?
घ्या घ्या, डायरेक्ट घ्या. डायरेक्ट बिंदास.
1 2 3 4, जय श्रीराम. चला, दुसरा पण नागाला आपण सुखरूपरीतीने एक मदतीच्या साहाय्याने हुक घे पाहिला ना वरती.
बाबा, हे घ्या ना एक.
ए पटकीने पटकीने. मित्रांनो, बघू शकता बिग साईज कोबरा. दोन्ही पण नागांना काढलेलं आहे बाहेर विहिरीच्या. सांगू शकतो हा तर खूपच चिडलेला आहे, ॲग्रेसिव्ह. बाबा फणा कसा काढतोय. समीरला घेतला, समीर आला का वरती? समीरला वरती घ्या बरं. अरे
परत ते भाऊ हे अशा आपल्यासारख्याला शक्यच नाही. ते ओढले ते आज ते नाग येते दोन्ही बी तुला होतं.
हे कडावर काय थोडं.
मित्रांनो, खूप युक्ती करून एकदम युक्तीच्या मित्रांनो, आपण विहिरीमधून शेतकरी आहे माले ना, पूर्ण नाव काय तुमचं?
काय नाही, दोन्ही नागाला आपण. मारले. अरुण सपन मारले.
अरुण सोपन माले. त्यांच्या चिरंजीवने आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता, केकाने म्हणून आपल्या इथं तर त्यांनी त्यांना संपर्क दिला होता आणि त्याला त्यांच्या विहिरीमध्येच आपण त्यावेळेस साप काढलेला होता. तेव्हा यांना कॉन्टॅक्ट दिला, तर यांनी कॉन्टॅक्ट केला. 3 दिवसापासून पडेल आहे ना?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले. 3 दिवसापासून हे दोन आता सध्या उन्हाळा दिवस चालू आहे. आता उन्हाळ्यामध्ये नाग नागिन यांचं मिलन पिरियडचा काळ असतो. म्हणजे एका जुळणी आपण म्हणतो थोडक्यात, म्हणजे जुळणीचे साप असतात ते, जुळण चालू असते त्यांची. तर त्या नादामध्ये ते पडले असावं दोघं पण आतमध्ये. तर 3 दिवसापासून ते विहिरीत होते. आपण त्यांना आज त्यांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर भेटला सकाळीच, तर आपण फोनद्वारे त्यांची माहिती पण घेतली, व्हिडिओ पण मागवले होते सापांचे. तर आपण सुखरूपरीत्याने इथं दोन्ही नाग जातीच्या सापांना बाहेर काढलेलं आहे आपल्या पर्यायाने, आपल्या आयडिया आहे ती आयडियाद्वारे आपण सापांना काढलेलं आहे. तर काही वेळा त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. असे काही साप आपल्या विहिरीमध्ये किंवा शेततळ्यामध्ये किंवा आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवाला सांगत राहतो, शेतीमध्ये काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. कारण की अडचणीच्या ठिकाणामध्ये शेताच्या भागामध्ये कसं उंदरं जास्त प्रमाण, जिथं उंदरांचं प्रमाण जास्त तर तिथं साप जास्त राहतात आणि आपल्याला माहीत नाही साप विषारी का बिनविषारी. तर काम करताना प्रत्येक शेतकरी बांधवाला आपण सांगत असतो का काम करताना थोडी काळजीपूर्वक काम करायचा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.